नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जो कालचा पेपर झाला जलसंपदा भरतीचा, तर त्या भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे जी केचे आणि तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतले आहेत. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहावा. बघा, पहिला प्रश्न आहे, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये एस आय टी कशाबद्दल स्थापन केली होती? पर्याय बघा, धार्मिक गट प्रवेशवाद, दहशतवाद, घुसखोरी, आर्थिक विवादावरून, मंदिर अध्यक्ष व प्रशासन. तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, धार्मिक गट प्रवेशवाद. धार्मिक गट प्रवेशवाद यासाठी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये एस आय टी स्थापन केली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे दुसरा, गोदावरी नदी पाणी वाटप विवाद कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये आहे? पर्याय बघा, वर्धा आणि धुळे, परभणी आणि जालना, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर, बीड आणि लातूर. याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यांचा वाद हा गोदावरी नदी पाणी वाटपचा वाद आहे. त्यानंतरचा पुढचा तिसरा प्रश्न, दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने लॉन्च केलेला सर्वात मोठा स्पेस व्हेकल कोणता होता? पर्याय बघा, L V M N, L V M एक, एल व्ही एम दोन, एल व्ही एम तीन, एल व्ही एम चार. योग्य उत्तर आहे पर्याय क, एल व्ही एम थ्री. तर एल व्ही एम थ्री हा दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने लॉन्च केलेला सर्वात मोठा स्पेस व्हेकल आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, जलपुरुष म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? पर्याय बघा, अण्णा हजारे, राजेंद्र सिंह राणा, देवेंद्र कुमार उप देवेंद्र कुमार पाल, आमिर खान. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, राजेंद्र सिंह राणा. राजेंद्र सिंह यांना जलपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, ऋषी सुनक यांनी कोणाला गृहसचिव पदावरून हटवले आहे? पर्याय आहेत बघा, D C Georgie, Claudia Goldin, Suella Braverman, Boris Johnson. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, सुएला ब्रेव्हरमन. सुएला ब्रेव्हरमन यांना ब्रिटनचे पंतप्रधान, कोणते? ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी गृहसचिव पदावरून यांना हटवले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस कोणामार्फत देण्यात आला? पर्याय बघा, एकनाथ शिंदे, द्रौपदी मुर्मू, नरेंद्र मोदी, अमित शहा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, अमित शहा. अमित शहा यांच्या वतीने आपलं यांच्यामार्फत आप्पासाहेब धर्माधिकारी आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस हा प्रदान करण्यात आला. तो कोठे करण्यात आला? तर तो खारघर खारघर येथे अमित शहा यांच्या मार्फत देण्यात आला.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? पर्याय बघा, Lord Canning, Lord William Bentinck, Warren Hastings, Lord Dalhousie. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंग हा अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचा गव्हर्नर जनरल होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आठवा, गोवा येथे कितवा आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आला होता? पर्याय बघा, एकावन्नवा, बावन्नवा, त्रेपन्नवा, चोपन्नवा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, चोपन्नवा. चोपन्नवा फिल्म फेस्टिवल गोवा येथे आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोण कोणता होता? तर तो होता एंडलेस बॉर्डर्स. सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण होतं? तर पौरिया रहिमा सॅम. आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण होती? तर मेलेनी थेरी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न नववा, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला होता? पर्याय बघा, अट एकोणीसशे अठरा साली, एकोणीसशे सतरा साली, एकोणीसशे एकोणीस साली, एकोणीसशे वीस साली. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, एकोणीसशे सतरा साली. एकोणीसशे सतरा साली चंपारण्य सत्याग्रह हा झाला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न दहावा, भाक्रा नांगल प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? पर्याय बघा, सतलज नदी, गोदावरी नदी, ब्रह्मपुत्रा नदी, महानदी. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, सतलज नदी. सतलज नदीवर भाक्रा नांगल प्रकल्प हा स्थित आहे. गोदावरी नदीवर कोणता स्थित आहे? तर तो आहे जायकवाडी. महानदीवर कोणता आहे? तर तो आहे हिराकूड. त्यानंतरचा अकरावा प्रश्न, दोन हजार तेवीसचा I C C एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप कोणी जिंकला आहे? पर्याय बघा, South Africa, England, Bharat, Australia. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया संघाने दोन हजार तेवीसचा I C C एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला आहे. उपविजेता कोण आहे? तर तो भारत. भारत हा उपविजेता आहे. सर्वाधिक विकेट कोणी घेतले? तर ते आहेत शमी. सर्वाधिक रन कोणी बनवले तर ते विराट कोहली. त्यानंतरचा बारावा प्रश्न, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय बघा, यवतमाळ, जालना, गडचिरोली, बीड. योग्य उत्तर आहे पर्याय अ, यवतमाळ. यवतमाळ या जिल्ह्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखले जाते. बीड जिल्ह्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा. ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याला ओळखले जाते.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? पर्याय बघा, पियुष गोयल, निर्मला सीतारामन, अश्विनी वैष्णव, अरुण जेटली. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन हे भारताचे सध्याचे केंद्रीय अर्थमंत्री आहेत. अश्विनी वैष्णव कोण आहेत? तर ते आहेत रेल्वे मंत्री. अरुण जेटली कोण आहेत? तर ते अठरापर्यंत भारताचे केंद्रीय अर्थमंत्री होते, त्यानंतर निर्मला सीतारामन बनल्या. चौदावा प्रश्न, मे दोन हजार तेवीस दरम्यान सतरा लाख कर्मचारी संपावर जाण्याचे कारण काय होते? पर्याय बघा, खाजगीकरण व पगारवाढ, साप्ताहिक सुट्टी, सरकारी हस्तक्षेप, जुनी पेन्शन पुन्हा लागू करणे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, जुनी पेन्शन पुन्हा लागू करणे. यासाठी मे दोन हजार तेवीस दरम्यान सतरा लाख कर्मचारी संपावर गेले होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पंधरावा, भक्ती चळ भक्ती चळवळ सर्वप्रथम कोणी आयोजित केली होती? जवळ झालंय तर ते चळवळ आहे. भक्ती चळवळ सर्वप्रथम कोणी आयोजित केली होती? पर्याय बघा, संत जनाबाई, संत एकनाथ, संत रामानुजाचार्य, गुरु गोविंद सिंह. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, संत रामानुजाचार्य. संत रामानुजाचार्य यांनी सर्वप्रथम भक्ती चळवळ आयोजित केली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न शेवटचा सोळावा, जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? पर्याय आहेत बघा, ऑस्ट्रेलिया, जर्मनी, भारत, जपान. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, भारत. भारत या देशात दोन हजार तेवीसमध्ये पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धा आयोजित केली होती. जसे विजेता संघ कोणता आहे? तर तो आहे जर्मनी. जर्मनी हा दोन हजार तेवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या विश्वचषक स्पर्धेचा विजेता संघ आहे. अशा प्रकारे आपण काल जो जलसंपदा भरतीचा पेपर झाला त्यातले सर्व जी केचे आणि चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.